मुंबईतील धारावी येथील झेप्टो कंपनीचा परवाना रद्द केला आहे. कंपनीला बुरशी लागलेल्या अन्नपदार्थ आणि अस्वच्छता असल्याने कारवाई केली. अशा प्रकारे ऑनलाईन अन्नपदार्थ देणाऱ्या कंपन्यांवर विभागाचं कसं लक्ष राहणार आहे?
आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 550च्या वर कार्यवाही आपण केल्यात. स्टाफ अतिशय कमी आहे. स्टाफ कमी असताना सुद्धा असलेल्या स्टाफनं आपण दिलेल्या सूचनेप्रमाणे, तुमच्यासारख्याने निदर्शनास आणून दिल्याप्रमाणे त्याने ॲक्शन घेतल्यात, कार्यवाही केल्या, जेणेकरून एकाला थोडीशी चपराक बसली तर दुसरे जागे होतील आणि त्या पद्धतीनं तो प्रकार थांबेल याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. आता 194 लोकांना आपण 7 तारखेला ऑर्डर देतो. आतापर्यंत 1600-1700 आस्थापना आहे, त्याच्यात जवळपास 40-42च लोक फक्त कार्यान्वित होती. म्हणजे आतापर्यंतही कोणी केलंच असतं ते डिपार्टमेंटनं, पण भरतीच नव्हती. आता आपण भरती केलेली आहे, त्याच्यामुळं माणसांचा प्रश्न येणार नाही. आणि जी भेसळ आहे ती 100% रोखण्याचा प्रयत्न करू, कारण ती भेसळ रोखणं तसं एवढं सोपं नाही आहे. त्याच्यात तुम्ही आपण सगळेजण एकत्र राहून तो प्रकार किंवा ते भेसळ थांबवण्यासाठीचा प्रयत्न करावा लागेल.
शासकीय आश्रमशाळा आणि वसतिगृहात विषबाधा होण्याचे अनेक प्रकार या जिल्ह्यात घडलेले आहेत. घटनेची चौकशी केली जाते, पण आपल्याकडे मनुष्यबळ कमी आहे, कोणावरही कारवाई होत नाही.
नाही, आता मनुष्यबळ कमी आहे हे मी आधीच सांगितलं. आणि हा विषय तसा निव्वळ इथं नांदेडपुरता मर्यादित नाही, राज्यभरात अनेक ठिकाणी असा प्रकार होतो. पण तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल का मी माझ्या माहितीप्रमाणे ह्या खात्याचा चार्ज घेतल्यानंतर एक 15 दिवसाच्या आत मी एका सेंट्रल किचनवर ॲक्शन घेतली, तपासणी केली, ॲक्शन घेतली का त्याच्यात भेसळ किंवा त्याच्यात निकृष्ट दर्जाचं खाद्य मिळालं, त्यावेळेला त्याचं लायसन्सच रद्द करून टाकलं. अशा पद्धतीने कार्यवाही करतोय. असंच करत आपल्याला पुढे जावं लागेल. बोला.
साहेब, रायगड सध्या फार हिट आहे, काय वाटतं?
नाही, आता त्याचं आज आपण अन्नपदार्थावर बोलावं, होणारा दुष्काळ, होणारा अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस, ह्याच्यानं जो काही प्रकार झाला आहे, जो शेतकरी अडचणीत आला आहे, त्याला कसा धीर देता येईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. रायगड आणि नाशिकचा जो मुद्दा आहे तो वरिष्ठ स्तरावर जो आहे तो वरिष्ठ मंडळी योग्य तो निर्णय घेतील.
हाके एकंदरीत अजित पवार टीका केली, त्याच्यावर आता ते राष्ट्रवादी बी त्यांच्यावर प्रहार करत आहे. हाके हाके हाके.
हाके हाके.
आणखीन मी काय ऐकलं नाही बाबा, काय टीका केली, कशी झाली, त्याच्या बाबतीत बोलण्यात काही अर्थ नाही. जी गोष्ट माहीतच नसेल तिच्यावर का भाष्य करावं. धन्यवाद.